मराठा समाजाच्या बैठकीत राडा, उमेदवार देण्यावरून दोन गट भिडले. मराठा समाजातर्फे निवडणुकीसंदर्भात उमेदवारी ठरवण्यासाठी आज शुक्रवारी हडकोतील मराठा मंदिर या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत इच्छुकांनी उमेदवारी नावे जाहीर करावी असं आणि सजेशनही मांडावं असं सांगण्यात आलं होतं. या बैठकीत मोठा गोंधळ निर्माण झाला. त्याचं असं झालं की मराठा समाजातर्फे निवडणुकीसंदर्भात उमेदवारी कोणाला द्यायची या निर्णयासाठी बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीला उपस्थित असलेल्या विकीराजे नावाच्या तरुणाने बैठकीत आपले मत मांडले. काहीतरी बोलला म्हणून समाजातील इतर तरुणांनी थेट त्याला मारहाण केली. या बैठकीचा निरोप सगळ्यांनाच मिळालेला नव्हता, मात्र काही लोकांना फोन करून बोलवण्यात आलं होतं. त्यानंतर ही बैठक सुरू झाली होती. या बैठकीला सर्वांना निरोप का देण्यात आला नाही असा जाबही काही जणांनी विचारला. त्यावेळी उपस्थितांपैकी एक महिला उमेदवाराच्या नावाची घोषणा केल्यानंतर सर्वांनी त्याला विरोध दर्शवला. त्यानंतर काही उमेदवारांनी मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांचं नाव सुचवलं. त्याचवेळी काही जणांनी बैठकीत चंद्रकांत खैरे यांची सुपारी घेऊन आले असल्याचा आरोप केला. त्यानंतर गोंधळ सुरू झाला आणि थेट काही तरुणांनी विकीराजे या तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. विकीराजे यांनी प्रस्थापित लोकांनाच उमेदवारी आणि त्यांचीच नावे समोर येत असल्याचा आरोप करत त्यांच्या लोकांनी मला मारहाण केल्या असल्याचं सांगितलं. मी काहीच बोललो नसल्याचंही विकीराजे यांनी सांगितलं. दरम्यान विकीराजे यांनी खाली बसून शिवीगाळ केली असल्याचा आरोप काही समन्वयकांनी केला. त्यामुळे मारहाण झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Hadkoli.